हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या सहा जून वार शुक्रवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे निर्जला एकादशी. निर्जला एकादशी ही अतिशय महत्त्वाची मानली जाते. वर्षभरात इतर कोणत्याही एकादशीचं व्रत नाही केलं तरीही चालेल, पण निर्जला एकादशीचं व्रत करावं असं म्हणतात, कारण ही एकादशी जर आपण केली तर आपल्याला चोवीस एकादशींचं पुण्य हे प्राप्त होतं. तर ही तिथी विशेष असल्यामुळे या दिवसाचं महत्त्व खूप अधिक आहे आणि या दिवशी वर्षभरातील सर्वात मोठा राजयोग सुद्धा जुळून आल्यामुळे या दिवसाचं महत्त्व अधिकच वाढलेलं आहे. तर या निर्जला एकादशी जी आहे तर ती सहा जून आणि सात जून या दोन दिवसांमध्ये विभागून आल्यामुळे कोणत्या दिवशी या एकादशीचा उपवास करावा असा प्रश्न बऱ्याच जणांना पडलेला आहे. तर पहा, सहा जून रोजी म्हणजेच उद्या शुक्रवारी जी एकादशी आलेली आहे तर तिला निर्जला एकादशी असं म्हटलं जातं आणि सात जून रोजी जी एकादशी आलेली आहे तर तिला भागवत एकादशी असं म्हटलं जातं. सहा जून रोजी जे ऋषीमुनी असतात तर ते तपश्चर्या करतात, तर ते या दिवशी व्रत करतात आणि वारकरी संप्रदायातील जे लोक असतात किंवा आपल्यासारखे जे सर्वसामान्य लोक असतात तर ते भागवत एकादशीचं व्रत करत असतात. तर तुम्ही या दोन्ही दिवसातून कधीही व्रत केलं तरीही तुम्हाला या व्रताचा लाभ मिळणार आहे. तर या निर्जला एकादशीला वर्षातील सर्वात मोठा राजयोग निर्माण होणार आहे आणि या दिवशी बुधग्रह तर हा मिथुन राशीमध्ये प्रवेश करत आहे, त्यामुळे भद्र अर्थात शुभराज हे योग तयार होत आहेत आणि या वर्षातला हा सर्वात मोठा राजयोग म्हटला जात असून पाच राशींना याचा लाभ हा होणार आहे. तर या पाच राशीच्या लोकांना नोकरी आणि व्यवसायात चांगल्या संधी मिळू शकतात आणि विष्णू लक्ष्मीच्या कृपेने आपल्याला क्षेत्रामध्ये भरभरून यश मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर कुटुंबाचे वातावरण हे आनंदात राहील आणि उत्पादनाच्या नवीन संधी ज्या आहेत तर त्या चालून येतील. तर हे भरघोस दान कोणत्या राशीच्या पदरात पडणार आहे तर तेच तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, यामध्ये सर्वात पहिली रास आहे तर ती म्हणजे वृषभ रास. भद्र राजयोगामुळे वृषभ राशीच्या लोकांच्या घरामध्ये मंगल कार्याचे योग जोडून येतील, धार्मिक कार्यही होतील. घर किंवा वाहन गुंतवणुकीसाठी हा काळ अनुकूल ठरेल. नोकरी तसेच व्यवसायात सहकाऱ्यांबरोबर सामंजस्याने वागावं लागेल. आरोग्यामध्ये सुधारणा होईल. गेल्या काही काळात आलेला मानसिक तणाव हा कमी होईल. वैवाहिक जीवनात गोडी वाढेल. अविवाहितांना चांगली स्थळं येतील, लग्न जुळेल. आणि यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे सिंह रास. सिंह राशीच्या लोकांसाठी हा काळ राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात प्रभाव वाढवणारा ठरेल. निर्णय क्षमता वाढेल आणि तुमचे नेतृत्व लोकांना आवडेल. तुम्ही लोकप्रिय होण्याची संधी चालून येईल. तसेच नोकरदारांना वेतनवाढ आणि व्यावसायिकांना आर्थिक लाभाच्या संधी ज्या आहेत तर त्या येतील. गुंतवणुकीतून भविष्यात मोठा लाभ होण्याची शक्यता आहे. कौटुंबिक सौख्याचा हा काळ मुलांची प्रगती, जोडीदाराचा पाठिंबा आणि नात्यांमध्ये गोडवा आणणारा ठरेल. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे कन्या रास. नोकरदारांचे श्रम आणि त्यांचा योग्य मोबदला मिळण्याचा हा काळ असेल. तुमच्या करिअरला विशिष्ट उंची देणारा ठरेल. व्यावसायिकांना व्यवहारात बक्कळ नफा लाभेल आणि सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. धार्मिक कार्यात तुम्ही सहभागी व्हाल. दानधर्म तुमच्याकडून होईल. आयुष्यामध्ये एखादी अशी व्यक्ती जिच्यामुळे तुमचा आर्थिक, सामाजिक आणि आध्यात्मिक विकास होईल. सकारात्मक गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडतील. आणि यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांना आईच्या माहेरून धनलाभ होण्याचे योग आहेत. गुंतवणुकीतून लाभ हा तसेच मिळेल तुम्हाला. व्यवसायात भरघोस उत्पन्न देणारा हा काळ तुमच्यासाठी असेल. नोकरदारांना बढती मिळेल, पगारवाढ होईल आणि कामाचा योग्य मोबदला मिळेल. सहकाऱ्यांचं सहकार्य लाभेल. मात्र या काळात वाणीवर ताबा ठेवणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. संयमानं धीरानं हा काळ तुम्हाला पार केल्यामुळे आयु-, तुमच्या आयुष्यामध्ये उ-, तुमचं जे भविष्य आहे तर ते उज्ज्वल होईल आणि कुटुंबाचं सहकार्य तुम्हाला लाभेल आणि सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. दान धर्म करा आणि पुण्य कमवा. यानंतर पुढची रास आहे ती म्हणजे मकर रास. मकर राशीच्या लोकांना व्यवसायात धन लाभाच्या संधी ज्या आहेत तर त्या मिळतील. सरकारी सेवा, बँकिंग, लेखक या क्षेत्रामधील लोकांसाठी सुगीचे दिवस सुरू होतील. खर्चात वाढ होईल, पण हा खर्च धार्मिक आणि कार्य त्याचबरोबर शैक्षणिक प्रवास यांच्या संबंधित असू शकतो, तर त्यासाठी तुमच्यासाठी तो लाभदायी ठरेल आणि आर्थिकदृष्ट्या आगामी काळ हा लाभाचा आहे. सामाजिक क्षेत्रात तुमची उंची वाढेल. एकूणच संघर्ष संपून आगामी काळ हा तुमच्या यशाचा असणार आहे. तर या पाच राशी ज्या आहेत तर ज्यांना निर्जला एकादशीचं घसघशीत यश मिळून सोन्यासारखे दिवस येणार आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.